तुकोबाराय शरण येतात, दोनदा शरण येतात. कारण तेव्हा एक रावण दहा तोंडाचा होता म्हणून प्रभू रामचंद्राला मार मारायला जमलं. आता पावला पावला रावण नाही, आता मारायचं ना, हा प्रश्न आहे ना, लक्ष द्या. कारण का तेव्हा रावण तीन होते, रावण, महारावण आणि सतमुखी रावण. कारण का सतमुखी रावणाने काय केलं, कारण लंका हे बिभीषणला दिलेली होती. आता लंका पुन्हा त्यापासून बघूया आता देखील त्याला किरत पाहू आपण काय ते. आणि त्या टायमाला लंका दिल्यानंतर त्यांनी काय केलं, बिभीषणला हाकलून दिलं आणि स्वतः गादीवर जाऊन बसला. कोण कोण बसला? हा, कोण गादीवर बसला? सतमुखी रावण. लक्षात ठेवा, कान उघडे ठेवून ऐका, कारण का जेवढं सोपे भाषा सांगायचा प्रयत्न करा, नसतं मी चालू करीन शास्त्रामध्ये लगेच टाकायचं श्लोक वडा चालू करेन सांग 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 लक्षात घ्या. सतमुखी रावण आणि बिभीषणना पत्र दिलेलं, भगवान तुमच्या कृपा आशीर्वादामुळे मला लंका मिळाली होती, परंतु सतमुखी रावणाने माझी लंका काय केली, माझ्याकडून काढून घेतली. भगवंताच्या पत्र वाचल्याबरोबर भगवंताने सरळ सांगितलं, उद्या सकाळी सात वाजता लगेच तुझा मी अभिषेक करेन. प्रतिज्ञे. आणि प्रतिज्ञा केल्याबरोबर भगवंताच्या डोळ्यातून पाणी आलं. सकाळी जायचं कसं काय? आई साहेबांनी विचारलं सीता मातेने, म्हणजे काय झालं भगवान? म्हणल्या माझा जो भक्त आहे म्हणजे बिभीषण, भक्त आईशे जाना देही उदास केली आशा पास निवारोने, तशी आशा पास मला करायची. आता माझं पुढल्या आठवड्यात कोण सांगायचं ना अभिषेक करू म्हणून, नाही म्हणजे माझ्या मुखातून शब्द येत. म्हणजे तुमचे भक्त कोण म्हणजे हनुमंतराय, तर हनुमंतराला बोलवा ना म्हणले. आणि हनुमंतरायाला बोलवलं महाराज. आणि हनुमंतरायाला सांगितलं, हनुमंतराय म्हणजे आपल्याला काय करायचं म्हणले, त्या सतमुखी रावणाला मारायचं आहे. मी शरण शरण हनुमान सांगतो. आणि लगेच काय केलं, उचलून घेतलं कुणाला, प्रभू रामचंद्रला. आणि एक पाय वर केला महाराज, निघाले मग जसं का पेट्रोल जाणार आहे, कुठं का मोर्चा निघालाय, त्याला काय हो, पोचले महाराज. आणि ती बिभीषणना पाहिलं, पिवळा पितांबर
वर तैसा गगनी झळकला, तैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. गगनी झळकला, गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला.
ओ आणि आल्यानंतर युद्धाला सुरुवात झाली महाराज. तो सतमुखी रावण मरतच नव्हता. आणि ते सहा नंबरच्या संन्याशाला फोन लावला. एक नंबरचा संन्यासी आहे बरं का, कोण? हनुमंतराय. आणि असे एकोणीस संन्यासी आले शास्त्रामध्ये. सहा नंबरचा संन्यासी कोण? नारद महर्षी. म्हणजे तुम्ही कितीही जर प्रयत्न केले त्याला मारण्यासाठी, तो कधीच मारणार नाही. त्याची म्हणले जी हत्या जी आहे त्याला मारायचं असेल, एका स्त्रीच्या हातून ती हत्या करावी लागेल. तेव्हा हनुमंतरायाने सांगितलं, प्रभू भगवान तुम्ही युद्ध करीत राहा, मी पुढलं काम करतो. निघाले महाराज. आता आल्या अयोध्येमध्ये, पण दुसऱ्याची बायको खांद्यावर न्यायचीच कशाला? बर सांग, लक्षात ठेवा, जर बायको खांद्यावर घ्यायची होती म्हणजे लग्न मंडपात थांबले असते ना, लग्न केले असते, पण दुसऱ्याची बायको खांद्यावर न्यायचीच नाही. हो, हनुमंतरायाने काय केलं, आख्या घराला येडा मारला आणि घरच उचलून घेतलं. काय केलं? घरच उचलून घेतलं. निघाले मला टरा युद्धभूमीवर आले. आणि युद्धभूमीवर आले तर प्रभू रामचंद्राने विचारलं, अरे हनुमंता घर कशाला आणलास? अहो घरात म्हणजे घरात कोण असतं? घरात कोण असतं? बायको. मग घर तिथं आणले ना म्हणले उचलून, म्हणले खाली हळूच उचल. आणि म्हणले घी खडग आणि मार म्हणले त्याला. आणि महाराज मार म्हटल्या बरोबर त्याला मारून टाकलं. कारण त्याला मारल्यानंतर पुन्हा पत्र लिहिलं प्रभू रामचंद्राने, बिभीषणनं पत्र लिहिलं कुणाला? प्रभू रामचंद्रांना. आणि ते पत्र वाचत असताना सांगितलं, शरण शरण जे हनुमंता आलो राम दूता. कारण मी शरण आलो कशामुळे म्हणले? कारण म्हणले हे जे काम जे आहे, तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराय काय गाथेला बोलतात, शास्त्राला बोलतात. कारण काय, मी शरण कशामुळे आलो म्हणले, जी तुकोबारायाने कार्य केलं, जे हनुमंतरायाने जे कार्य केलं, कारण का तसलं कार्य कोणी करणार नाही.